शोध नव्या नृत्य कलाकारांचा या टॅगलाईनखाली शासनमान्य संस्था चिमणी पाखरं आयोजित सिंधुदुर्ग dancing सुपरस्टार स्पर्धेमध्ये निधी केळुसकर आणि अर्शिन शेख या संयुक्तरित्या विजेत्या ठरल्या आहेत. कुडाळच्या मराठा समाज सभागृहात गेले अनेक आठवडे सुरू असलेल्या या स्पर्धेची रविवारी सांगता झाली. रविवारी या स्पर्धेची अंतिम फेरी होती. याचं उद्घाटन सुप्रसिद्ध उद्योजक अनंतराज पाटकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि पाटकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि नटराज प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झालं. यावेळी अनंतराज पाटकर, रोहन तांडेल, उमेश वेंगुर्लेकर, राहुल कदम, संजय कोरगावकर, प्रमोद नाईक, सोम मुळये, नागेश नेमळेकर, विजय सावंत, संजना परब, श्रीयुत शेख, रवी कुडाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा आणि चिमणी पाखरं संस्थेच्या कलाकारांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मुख्य स्पर्धेला सुरुवात झाली. यंदाचं हे स्पर्धेचं पाचवं वर्ष होतं. सुमारे 60 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते. लहान, मध्यम आणि मोठा अशा तीन गटात ही स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये परीक्षक म्हणून चिमणी पाखरं संस्थेचे संचालक रवी कुडाळकर, दीक्षा नाईक, संजना पवार, अभिषेक चव्हाण, निखिल कुडाळकर यांनी काम पाहिलं. सर्वच स्पर्धकांनी अतिशय सुंदर नृत्य सादर केली. सायंकाळी उशिरा ही स्पर्धा संपली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत निकाल जाहीर करण्यात आला. लहान गटातून प्रथम क्रमांक स्फूर्ती खांबले, द्वितीय क्रमांक अदिती परब आणि रुचा परब, तृतीय क्रमांक स्वराली हरम आणि मंत्रा कोळंबकर यांनी मिळवला. तर आराध्या मळेकर, लावण्या राऊळ, श्लोक जंगम आणि रिद्धी नार्वेकर यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. मध्यम गटातून प्रथम क्रमांक हेमांगी जाधव, द्वितीय क्रमांक सई राऊळ आणि सान्वी मोरजकर, तृतीय क्रमांक चैत्रा चव्हाण आणि ऋता मार्गी यांनी पटकावला. तर उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन निधी नाईक, तन्वी परब, जान्हवी पावसकर यांना गौरवण्यात आलं. मोठ्या गटातून प्रथम क्रमांक प्राची पाटकर, द्वितीय युक्ती हळदणकर आणि पियुषा पेडणेकर, तर तृतीय क्रमांक निविदा चौगुले आणि प्राची जाधव यांनी पटकावला. तर उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन लोकेश अणावकर, यशस्वी शेलटे, चिन्मयी सावंत यांना सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर रवी कुडाळकर यांनी डान्सिंग सिंधुदुर्ग सुपरस्टारची घोषणा केली. निधी केळुसकर आणि अर्शिन शेख या संयुक्त विजेत्या ठरल्या. सर्व विजेत्यांना रोख रक्कम, आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
ही स्पर्धा सिंधुदुर्ग dancing सुपरस्टार किताब जसं आम्ही डिक्लेअर केलं होतं की ही स्पर्धा खूप ह्यावेळी मोठी असेल, कारण ह्यावर्षी पाचवं वर्ष होतं, त्याच्यामुळे ही स्पर्धा खूप खास होती. 4 वर्ष आम्ही ही स्पर्धा घेतो आणि हे पाचवं पर्व होतं आणि ह्या पाचव्या पर्वामध्ये आम्ही ही 4 राऊंडमध्ये ही स्पर्धा घेतली होती, ज्याच्यामध्ये पहिलं ऑडिशन झालं, त्याच्यानंतर मग पहिलं दुसरं राऊंड प्रॉपर्टी झालं, तिसरं सेमीफायनल आणि चौथं आज फायनल राऊंड झालं.
एकंदरीत त्या स्पर्धेत किती स्पर्धक सबंध जिल्ह्यातून सहभागी झाले होते आणि किती स्पर्धक आज फायनलमध्ये गेले आणि कशा प्रकारे स्वरूप होतं?
या स्पर्धेमध्ये 60 स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि त्यातील आम्ही म्हणजे त्यांना एलिमिनेट न करता, म्हणजे बाहेर न घालवता आम्ही जवळपास 56 कलाकार या स्पर्धेसाठी आम्ही ठेवलेत आणि त्याच्यामधून आम्ही स्पर्धेसाठी आज या ठिकाणी क्रमांक काढले. त्यापैकी जवळपास 20 स्पर्धकांना आम्ही नंबर दिलेले आहेत आणि बाकीच्या सगळ्या स्पर्धकांना उत्तेजनार्थ म्हणून, प्रोत्साहनपर म्हणून त्यांना एक सुंदर अशी ट्रॉफी आणि प्रमाणपत्रसुद्धा दिलेलं आहे.
शोध नवीन नृत्य कलाकाराचा या टॅग लाईन खाली खूप आपण ही स्पर्धा घेता आहात, त्या कन्सेप्टविषयी थोडं सांगा.
खरं तर काय आहे की आम्ही आता जिल्हाभर सगळीकडे स्पर्धा बघतो किंवा त्यावेळी बघितलं तर ज्या मुलांचे समजा एकदा 10 वेळा, 15 वेळा, 20 वेळा असे बऱ्याच वेळा नंबर येतात आणि बाकी काय होतं की बाकीची जी नवीन मुलं आहेत त्यांच्याकडे नेहमी दुर्लक्षित केली जातात ती मुलं, कारण की त्यांची चूक नाही आहे, कारण जे त्यांच्यापेक्षा चांगले शिकणारे आहेत किंवा ज्यांना अनुभव आहे ते सहसा नंबर मारून जातात. आणि अशा वेळी काय होतं की नवीन मुलांकडे कोण लक्ष देत नाही. मग त्यावेळी नवीन कलाकार शोधणं गरजेचं होतं आणि त्याच्यासाठी शोध नवीन नृत्य कलाकारांचं ही स्पर्धेची टॅगलाईन घेतली आणि त्यानिमित्ताने आम्हाला बरेच स्पर्धक मिळाले आणि आता ते जिल्हाभरात आपलं नाव करण्यासाठी सज्जही आहेत.
संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक निलेश गुरव, शुभम दुरी, नागेश नेमळेकर आणि राहुल कदम यांनी केलं. कार्यक्रमाला स्पर्धक, पालक, रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.